नंतर एक दुःखद बातमी समोर येते. पोप फ्रान्सिस वेटिकन यांचं निधन झालंय. वयाच्या 88व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. कॅथोलिक ख्रिश्चन धर्मगुरू पोप फ्रान्सिस यांचं निधन झालंय आणि वयाच्या 88व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. व्हॅटिकन सिटीमध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आशिष शिंदे आपल्यासोबत आहेत. ते अल्फा ओमेगा ख्रिश्चन महासंघाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. आशिषजी, पोप फ्रान्सिस यांची गेल्या काही दिवस तब्येत ठीक नव्हती आणि आता अचानकच दुःखद बातमी समोर आली आहे. आपली भावना काय?
खरोखरच एक अतिशय संवेदनशील असे आमचे सन्माननीय पोप होते आणि आज अखेरचा श्वास त्यांनी घेतला. विशेष म्हणजे सर्वसामान्यांचा आवाज व्हॅटिकन सिटीपर्यंत पोहोचावी अशी इच्छा असणारे ते पोप होते. अनेकदा त्यांचं जीवन वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे की कधीही ड्रायव्हरच्या शेजारी बसणारे ते पोप होते. एवढं सर्वसामान्य व्यक्तिमत्व आणि सर्वांना घेऊन चालणारं व्यक्तिमत्व. त्यांना असं वाटायचं की सामान्यातला सामान्य ख्रिस्ती व्यक्तीचा आवाज हा पोपच्या व्हॅटिकन सिटीपर्यंत पोहोचला पाहिजे अशी इच्छा व्यक्त करणारे ते होते. येशू संघेचे पहिले पोप असणारे, अतिशय संवेदनशील आणि सर्व लोकांना घेऊन चालणारं असं ते व्यक्तिमत्व होतं आणि ते आपल्याला आज सोडून गेलंय. भारतामध्ये येण्याची त्यांची खूप इच्छा होती. भारतामध्ये जे काही वेगवेगळ्या गोष्टी चालतात, अल्पसंख्याक ख्रिश्चन लोकांविषयी ते नेहमी चिंतित असायचे आणि अनेकदा त्यांनी त्यांच्या भाषणामध्येही बोलून पण दाखवलं. आणि त्याचबरोबर ज्यावेळेस माननीय पंतप्रधान मोदीजी त्यांना भेटले त्यावेळेस सुद्धा मला वाटतं त्यांनी सुद्धा निमंत्रण दिलं होतं. आणि ही संवेदनशीलता मला वाटतं या जगामधून आज आपला निरोप घेते आणि ही सर्व ख्रिश्चन लोकांवर नव्हे संपूर्ण जगावर एक शोककळा आहे. एक विचारधारा कुठंतरी मला वाटतं एक थांबलेली आहे आणि ही विचारधारा आणि त्यांनी दिलेलं जे काही समाजाला दिलेल्या योजना असतील, सर्व लोकांना घेऊन जाण्याचं योजना असेल, भारतावर तर त्यांचं विशेष प्रेम होते. म्हणजे जाती धर्माला थारा न देणारे आणि विशेष म्हणजे केरळमध्ये पहिले जे कार्डिनल झाले, दलित कार्डिनल यांची नेमणूक करणारे असे ते पोप होते. म्हणजे सर्व जाती धर्माला घेऊन चालणारे आणि सर्वांना समान वागणूक देणारे. आता आणि विशेष म्हणजे स्वतःच्या बंगल्यात न राहता अतिथीगृहामध्ये ते राहायचे. किती मोठी गोष्ट आहे की एवढा मोठा कॅथलिकचे पोप असणारे, एवढं साधारण व्यक्तिमत्व त्यांचं होतं आणि ते आज आपल्याला सोडून गेलेत. आणि ही खरोखरच एक मोठी शोककळा आहे. एक विचारांचं कुठंतरी एक थांबलेला विचार आहे आणि खूप दुःख होतं या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस आम्ही ऐकतो. गेली 2 वर्ष ते आजारी पण होते, परंतु शेवटी परमेश्वराने त्यांना त्यांच्याकडे बोलवलं आणि आम्हाला खात्री आहे की बायबलच्या सिद्धांतानुसार नक्कीच ते परमेश्वराच्या जवळ असतील, ते स्वर्गामध्ये असतील. आणि नक्कीच ज्यावेळेस आम्ही पुन्हा बायबलचा सिद्धांत असा सांगतो की पुन्हा ज्यावेळेस आम्ही एकमेकाला पुन्हा आम्ही त्या स्वर्गामध्ये भेटणार आहोत. आणि आज पोपच्या जाण्यामुळे संपूर्ण भारतावर नव्हे, संपूर्ण जगावर एक शोककळा आहे. आणि ह्या शोककळामध्ये त्यांचं जे व्यक्तिमत्व आहे, मला वाटतं त्यांचा काळ अतिशय सुंदर आणि अतिशय चांगल्या रीतीने सर्व लोकांना घेऊन चालणारा असा त्यांचा काळ होता. आणि यावेळी विशेष करून आम्ही अल्फा ओमेगा ख्रिश्चन महासंघ आणि भारतातल्या सर्व ख्रिश्चन समाजाच्या वतीने त्यांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि नक्कीच परमेश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देव आणि त्यांनी जे केलेलं कार्य आहे, त्यांनी जे उभं केलेलं मोठं काम आहे ते या भारतामध्ये, संपूर्ण जगामध्ये चालत राहो, एवढ्याच या ठिकाणी भावना व्यक्त करतो.
निश्चितच पोप फ्रान्सिस हे खरं तर ख्रिस्त धर्मीयांचे श्रद्धास्थान. त्यांचे कुठले असे महत्वाचे ऐतिहासिक निर्णय होते ज्यांचा उल्लेख आपण कराल?
नक्कीच, म्हणजे मला सर्वात महत्वाचं त्यांचं हेच वाटतं की त्यांनी ज्यावेळेस दलित समाजामधून ख्रिश्चन झालेले एक फादर, त्यांना या ठिकाणी कार्डिनल करणं, मला वाटतं ही खूप मोठी गोष्ट आहे, ऐतिहासिक गोष्ट होती भारतासाठी. कारण कार्डिनललाच पोपला निवडण्याचा अधिकार असतो, मत देण्याचा अधिकार असतो आणि ते भारतामधून त्यांनी निवडलं. मला वाटतं हा ऐतिहासिक निर्णय होता. बऱ्याच गोष्टी त्यांच्या अशा आहेत की सर्वसामान्यांसाठी, गरीब लोकांसाठी एक संवेदनशील असणारं व्यक्तिमत्व, सर्व गरीब लोकांना घेऊन चालणारं व्यक्तिमत्व, प्रत्येक व्यक्तीला आपला ख्रिस्ती व्यक्तीला आपला समजणारा, प्रत्येक जाती धर्माला सोबत घेऊन चालणारे. आपण अनेक विधानं त्यांची ऐकतो की सर्व धर्म समभावता भावना जपणारे आणि जगामध्ये शांतता असावी, असे अनेक निर्णय त्यांनी अनेक ठिकाणी घेतले. आणि हे या निर्णयाचा नक्कीच या ठिकाणी उल्लेख करावा लागेल की त्यांच्या मनामध्ये जी संवेदना होती, एक मानवतेवर प्रेम करणारे, सर्व व्यक्तींना सोबत घेऊन जाणारे, जातीभेद न करणारे आणि सर्व जगामध्ये लोकप्रिय असणारं असं व्यक्तिमत्व मला वाटतं पोप फ्रान्सिस यांचं होतं.
अगदी बरोबर. सर, पोप फ्रान्सिस यांचं तुम्ही वेगळेपण नेमकं काय सांगाल? त्यांचं वेगळेपण असं काय होतं?
महत्वाचं त्यांचं वेगळेपण हेच मी तुम्हाला सांगितलं की अतिशय गरिबांविषयी संवेदनशील असणारे, अतिशय संवेदनशील. त्यांना वाटायचं की सामान्यातल्या सामान्य व्यक्तीचा आवाज हा व्हॅटिकन सिटीपर्यंत पोहोचला पाहिजे, प्रत्येक ख्रिस्ती धर्मियांचा आवाज तिथपर्यंत पोहोचला पाहिजे, प्रत्येकाला न्याय मिळाला पाहिजे, या भावनेने ते वागणारे होते. बघा, त्यांची देहबोली असेल, त्यांची वागण्याची पद्धत असेल, मध्येच माननीय पंतप्रधान मोदीजी ज्यावेळेस भेटले त्यांना, त्यावेळेस त्यांनी किती सुंदर रीतीने त्यांना आलिंगन दिलं, किती प्रेमाने त्यांच्याशी त्यांनी गप्पा मारल्या. मला वाटतं हे सोपं नव्हतं, परंतु त्यांच्या स्वभाव वैशिष्ट्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. आणि भारतामध्ये जे काही आज धर्माधर्मामधलं जे काही आंदोलन आपल्याला पाहायला मिळते, वेगवेगळ्या गोष्टी असतील, अल्पसंख्याकांवर होणारे हल्ले, त्याविषयी ते खूप चिंतित असायचे. आणि हे सगळं करत असताना त्यांचं स्वभाव वैशिष्ट्य हेच होतं की माणसाने माणसाला माणसाप्रमाणे समजावं आणि त्याप्रमाणे वागवावं. ही संवेदनशीलता मला वाटतं पोप फ्रान्सिस यांच्यामध्ये ठासून भरलेली होती आणि त्यामुळेच एक प्रकारे त्यांचं जे जाणं आहे ते अनेक लोकांच्या मनाला चटका देऊन देणार आहे.
निश्चितच त्यांच्या जाण्यानं खरं तर खूप मोठी पोकळी निर्माण झाली आहे. आता पुढची जी पोप निवडीची प्रक्रिया असते ती नेमकी कशी असते?
आता पुढची पोप निवडीची मला वाटतं त्यांची व्हॅटिकन सिटीमध्ये ती बैठक वगैरे होईल, सगळे कार्डिनल मिळून मला वाटतं ही सगळी प्रक्रिया करतात आणि कार्डिनल एकत्र येतात सर्व जगामधले आणि त्यानंतर त्यांच्या मतदानातून पोप निवडला जातो. त्यासाठी नॉमिनेशन वगैरे ती प्रक्रिया असते. ती प्रक्रिया आता इथून पुढे मला वाटतं काही काळजी भाऊ वगैरे काही वेळ कोणतरी असेल, परंतु त्यानंतर ही प्रक्रिया चालेल.
नक्कीच पोप फ्रान्सिस यांच्या जाण्यानं खरं तर खूप मोठी पोकळी निर्माण झाली आहे. NDTV मराठीकडून सुद्धा त्यांना खूप श्रद्धांजली.